Badlapur railway स्थानकातील होम प्लॅटफॉर्म प्रवाशांसाठी खुला होणार याचा आनंद प्रवाशांमध्ये असतानाच आता रेल्वेने बदलापूरच्या प्रवाशांना चांगलाच झटका दिलाय. कारण काही तांत्रिक कामानिमित्त होम प्लॅटफॉर्म सुरू झाल्यावर लागलीच फलाट क्रमांक 1 हा प्रवाशांना बंद करण्यात येणार आहे. त्यासाठी रेल्वेने प्लॅटफॉर्म 1वर बॅरिकेटिंग करण्याचं काम देखील सुरू केलंय. बदलापूर रेल्वे स्थानकातील होम प्लॅटफॉर्मचं काम रेंगाळत सुरू असताना आता फलाट क्रमांक 1वरून मुंबईच्या दिशेने जाणारी लोकल पकडणे प्रवाशांसाठी बंद करण्यात येणार आहे. कारण बदलापूर रेल्वे स्थानकातून मुंबईच्या दिशेने जाणारी लोकल प्रवाशांना आता होम प्लॅटफॉर्मवरूनच पकडावी लागणार आहे. त्यामुळे बदलापूर पूर्व भागात राहणाऱ्या प्रवाशांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागेल. बदलापूर रेल्वे स्थानकात मोठ्या प्रमाणात सुविधा पुरवण्याचं काम सुरू करण्यात आलंय. त्याचप्रमाणे होम प्लॅटफॉर्मचं काम देखील 95% काम पूर्ण झालं असून काही कामं अंतिम टप्प्यात आहेत. रेल्वे प्रशासनाने एका आदेशावर बॅरिकेटिंगसाठी पाया उभारणीचं काम सुरू केलंय. त्यामुळे होम प्लॅटफॉर्म सुरू झाल्यानंतर बदलापूरचे फलाट क्रमांक 1 हे प्रवाशांसाठी कायमचं बंद होईल. होम प्लॅटफॉर्मवरच बदलापूरची लोकल येणार असल्याने सर्व प्रवाशांना त्याच एका प्लॅटफॉर्मवर उतरावं लागणार आहे. गर्दीच्या वेळेस अनेक प्रवासी फलाट क्रमांक 1वर उतरून त्या ठिकाणी असलेल्या पादचारी पुलावरून पूर्व भागात जात होते. मात्र आता तो मार्ग बंद होणार असल्यामुळे होम प्लॅटफॉर्मवरून उपलब्ध करून देण्यात आलेल्या एकमेव मार्गाचा प्रवाशांना वापर करावा लागेल. फलाट क्रमांक 2वरून आता कर्जत दिशेकडे जाणाऱ्याच गाड्या सोडल्या जाणार आहेत. त्यामुळे मुंबईहून बदलापूरला आलेल्या प्रवाशांना त्या ठिकाणी उतरण्यासाठी सोय झाली असली तरी मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांचे मात्र हाल होणार आहेत.
की मला कालच संशय आला त्याचा, कारण बॅरिकेड जर लावलं तर मला वाटतं खूप लोकांना त्रास होणार आहे आणि हे लावू नये. रेल्वे प्रशासनाने मला वाटतं इकडं लक्ष द्यावा की प्रवाशांना सुद्धा ते परवडणार नाही आहे. कारण जरी तुम्ही किती काय लावलात, एक्सिलेटर जरी बसवलात तरी लोकांना जो त्रास होणार आहे. कारण इकडे जास्त प्लॅटफॉर्म नाही आहेत आपल्याकडे, 3च प्लॅटफॉर्म आहेत आणि 3 प्लॅटफॉर्ममुळे असं करता आजपर्यंत जिथे जिथे होम प्लॅटफॉर्म झालं आहे तिथे मला वाटतं असे बॅरिकेड वगैरे लावलेले नाही आहे कुठे. फक्त कल्याणला सोडून, कल्याणचे 1-2 प्लॅटफॉर्म आहेत, A1 आणि A, तर त्या ठिकाणी ठीक आहे, ते त्यांची सुद्धा लोकांचा विरोध चाललेला आहे की ते बॅरिकेड जे आहे ते काढा म्हणून. परंतु इथे मला वाटतं काढण्याच्या आधी, लावण्याच्या आधीच हे प्रशासनाने काढलेलं बरं होईल, नाहीतर मला वाटतं प्रवाशांचा जो काय त्रास होणार आहे हा प्रवासी सहन करणारच नाही. मला वाटतं इथं लोकांना जर ही काय बातमी वगैरे समजली तर लोक नक्कीच विरोध करतील आणि जे काही प्रवासी संघटना आहे त्यांनी सुद्धा मला वाटतं इकडे लक्ष द्यावा, एवढी माझी विनंती. आणि हे मला वाटतं रेल्वे प्रशासन लक्ष देईल असं मी आपल्यासमोर लोकप्रतिनिधींनीच खरं म्हणजे इकडे लक्ष आधी द्यायला पाहिजे होतं की जे काय आज अडचण चांगलं एका ठिकाणी चांगलं करतात आहेत, परंतु दुसऱ्या ठिकाणी जे काय वाईट करतात आहेत ते चुकीचं आहे. हे त्यांच्या निदर्शनास आणून मला वाटतं त्यांना तर माहीतच आहे, पण त्यांनी ते लक्ष देऊन हे खूपच अडचण येणार आहे लोकांसाठी. जे आहे मग पूर्वीचं असू दे, पश्चिमचं असू दे, आज जर आता मला वाटतं गाडी जी 23ची लावली आहे कदाचित इकडे दोन वर्षच लावणार लगेच. माझ्यासारखा जरी वयस्कर व्यक्ती असला तरी तो काय लगेच इकडे या बाजूला येऊ शकेल असं आपल्याकडे नाही, परिस्थिती नाही. जसे प्लॅटफॉर्म जर आपल्याकडे जसे 4-5 असतात आणि मग जर का केलं असतं तर ते ठीक होतं. म्हणून माझ्या दृष्टीने ते हे एकदम वाईटच आहे. आणि लोकप्रतिनिधी जे कोण असतील, नगरसेवक असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, आपल्याला मला वाटतं मंत्री सुद्धा आहेत, त्यांनी सर लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि ते ताबडतोब मला वाटतं जे काम चालू आहे हे बंद करायला पाहिजे.